नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, श्री संत तुकाराम शिक्षण प्रसारक मंडळ अध्यापक महाविद्यालय वडगाव मावळ, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस एकशे पाच डिजिटल अध्यापन कौशल्य, इयत्ता नववी, विज्ञान, घटक भिंग व भिंगाचे प्रकार व उपयोग, उपघटक अंतर्वक्र व बहिर्वक्र भिंग. माझे नाव मंगेश अर्जुन वाघमारे. आज आपण विज्ञान या पाठामध्ये भिंग व भिंगाचे प्रकार याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. भिंगाचे कोणकोणते प्रकार आहेत? अंतर्वक्र व बहिर्वक्र भिंग. आपल्याला आपण दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला कोणकोणते भिंग वगैरे पाहतात. आपण आरसे पाहतो, आपण मायक्रोस्कोप पाहतो, आपण बहिर्वक्र भिंग पाहतो, आपण वेगवेगळ्या गोष्टी पाहतो. तर त्याचेच दोन प्रकार, अंतर्वक्र भिंग आणि बहिर्वक्र भिंग. बहिर्वक्र भिंग म्हणजे काय? हे भिंग मध्यभागी जाड व कडेला पातळ असते. याला अभिसारी भिंग असेही म्हणतात. या भिंगामुळे मिळणाऱ्या प्रतिमेचे स्वरूप वस्तूच्या स्थानावर अवलंबून असते. चौथा, या भिंगामुळे वास्तव आणि आभासी अशा दोन्ही प्रतिमा मिळतात. या भिंगाचे प्रकाशीय माध्यम हे मध्य असते, प्रकाशीय हे मध्य असते. दुहेरी बहिर्वक्र भिंग असेही त्याला म्हणतात. अंतर्वक्र भिंग हे भिंग मध्यभागी पातळ व कडेला जाड असते. याला अपसारी भिंग असेही म्हणतात. या भिंगामुळे मिळणाऱ्या प्रतिमेचे स्वरूप नेहमी सुलट आणि वस्तूपेक्षा हे लहान असून ती नाभी व प्रकाशीय मध्य यांदरम्यान तयार होते. यामध्ये वस्तूच्या स्थानाचा विचार केला जात नाही. याच्यामध्ये बहिर्वक्र भिंगामध्ये वस्तूच्या स्थानाचा विचार केला जातो, त्यानुसार आपल्याला प्रतिमा मिळत जाते. तर आपल्या अंतर्वक्र भिंगामध्ये यामध्ये वस्तूच्या स्थानाचा विचार केला जात नाही आणि आपल्याला जी मिळणारी प्रतिमा आहे ती सुलट आणि वस्तूपेक्षा लहान दिसते ती, त्यालाच म्हणतात अंतर्वक्र भिंग. या भिंगामुळे फक्त आभासी प्रतिमा आपल्याला मिळू शकते. आभासी म्हणजे आपल्याला असं जाणवतं की बाबा ही प्रतिमा उलटी झालेली आहे, परंतु ती उलटी नसते, ती सरळच असते. आणि या अंतर्वक्र भिंगाचा प्रकाशीय हा मध्य असतो. <clears throat> पुढे आपण पुढे आपण पाहूयात. अंतर्वक्र आणि बहिर्वक्र भिंगांमधील फरक त्यांच्या रचनेवर आणि प्रकाश किरणांवर होणाऱ्या परिणामावर आधारित आहे. बहिर्वक्र भिंग मध्यभागी हे जाड आणि कडांवर पातळ असते. आताच आपण पाहिलं की बहिर्वक्र भिंगाची कशी आकृती आहे, जी मध्यभागी जाड असते आणि कडेला पातळ असते. तर अंतर्वक्र भिंग मध्यभागी पातळ आणि कडांवर जाड असते. आता आपणच पाहिलं की अंतर्वक्र भिंग हे मध्यभागी एकदम पातळ झालेलं आहे आणि कडांवरती त्याची साईज ही वाढलेली आहे. बहिर्वक्र भिंग प्रकाश किरण एकत्र आणतं. बहिर्वक्र भिंग जे आहे ते.
प्रकाश किरण काय करतात, त्याच्यावरती प्रकाशाची किरणे पडले तर ते एकत्र आणतात, म्हणजे अभिसारी, त्यालाच अभिसारी असे म्हणतात. आणि अंतर्वक्र भिंग म्हणजे जे ज्याचे मध्यभागी हा पातळ आहे आणि कडांना तो जाड आहे, अशा अंतर्वक्र भिंगामध्ये प्रकाश किरण हे विचलित करते, म्हणजे अपसारी, म्हणजेच आपल्याला ते प्रस म्हणजे काय म्हणतात त्याला, प्रसारित अपसारी होतात, ते धडकून परत निघून जातात असेच किरणे, अशा प्रकारचे असतात. आता आपण एका चित्रामध्ये पहा, आरसा असे तीन प्रकारचे उदाहरण आहेत भिंगाचे. एक सपाट एक आरसा आहे, एक अंतर्वक्र आरसा आहे आणि बहिर्वक्र आरसा आहे. सपाट आरसा हा आपला नॉर्मल आपल्या घरामध्ये आपण जो पाहतो तो सपाट आरसा. गोलीय गोलीय आरसामध्ये आपल्याला दोन बघा, अंतर्वक्र आणि बहिर्वक्र. अंतर्वक्र आणि बहिर्वक्र हे आपल्याला मायक्रोस्कोप या वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला दिसतात. अंतर्वक्र आरसा, आरसा हा ज्या जर गोलाकार पृष्ठभागाचा आतला भाग जर चकचकीत असेल तर त्याला अंतर्वक्र आरसा असं म्हणतात. म्हणजेच तो त्याचे मध्यभाग हा पातळ असतो आणि बाहेरचा भाग हा जाड असतो. आतल्या पृष्ठभागावरून परावर्तन होते, त्यालाच अभिसारी आरसा असेही म्हणतात. आतल्या भागातून जी सूर्याची किरण ही परावर्तित होतात त्यालाच अभिसारी आरसा असेही म्हणतात, कारण मुख्य अक्षाला समांतर असणारे किरण परावर्तित एका बिंदूजवळ अभिसरित होतात. त्यामुळे आरसा हा आपल्याला अंतर्वक्र भिंगाचे उदाहरण म्हणता येईल. आता बहिर्वक्र भिंगाचे कोणकोणते उदाहरण आहेत, तर बहिर्भंगाचं भंगाचे आपले मायक्रोस्कोप, टेलिस्कोप, गाडीचा जो आरसा आहे तो, अजून त्याच्यामध्ये आपण रस्त्याच्या कडेला आपण एक जाडसर पातळ आरशासारखे आपण एक वस्तू पा म्हणजे लावलेली पाहतो, त्याच्यामध्ये सुद्धा बहिर्वक्र भिंगाचा वापर केला जातो. आता बायनॉक्युलरमध्ये आपल्याला जवळची वस्तू लांब दिसते आणि व लांबची वस्तू आपल्याला जवळ दिसते. हे कशामुळे साध्य होते की बाय आपल्याला बहिर्वक्र भिंगामुळे साध्य होते. टेलिस्कोपमध्ये आपण जर पाहतो की आपण सूर्य, चंद्र, तारे वगैरे असे अशांचे निरीक्षण करण्यासाठी आपण टेलिस्कोपचा वापर केला जातो. मोठे मोठ्या टेलिस्कोपमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे भिंग हे वापरले जातात. त्यांची जी पॉवर असते ती वेगवेगळ्या प्रकारची असते. आपल्याला काही आपण जर पाहिलं तर काही क्षणातच आपण ते झूम किंवा झूम इन किंवा झूम आउट पाहून आपण आपले ग्रह तारे पाहू शकतो आपण. अशाच प्रकारचे अशा प्रकारे आपण भिंगाचा वापर केला जातो. आपण कधी पाहिलं आहे का आपण की बाबा आपण गाडीमध्ये बसलो आहे आणि पाठीमागून एक ॲम्ब्युलन्स येते, त्या ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्सवरती लिहिलेलं जे ॲम्ब्युलन्स असं वाक्य असतं ते ॲम्ब्युलन्सवरती उलट पद्धतीने लिहिलेलं असतं आणि आपल्याला दिसताना आरशामध्ये ते सरळ पद्धतीने दिसतं. तर असं कशामुळे होत असेल, तर ते असं भिंगांच्या मदतीने होत असते. कारण आपल्याला दिसताना जी प्रतिमा आहे ती सुलट असते आणि ती जर याच्यावरती पड आरशावरती पडली बहिर्वक्र भिंगाच्या तर ती आपल्याला ते बहिर्वक्र भिंगाच्या तर ती आपल्याला सरळ म्हणून दिसते असं.
पुढे विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये त्यांचे उपयोग भरपूर असे आहेत. भिंगा आपला एक मानवी डोळासुद्धा एक भिंगाचा प्रकार असा आपण म्हणू शकतो, कारण आपण प्रत्येक गोष्ट ही लांबची गोष्टसुद्धा स्पष्ट पाहू शकतो आणि जवळची गोष्टसुद्धा स्पष्ट पाहू शकतो. आपल्या भिंग आपल्या डोळ्यामध्ये एक भिंग आहे. भिंगाचा भिंगाचा पाप बुबुळ जे म्हणतात त्याला बाहुली, ते एक नेत्र भिंगाचा एक प्रकार आहे. त्यालाच आपण त्याला बुबुळे, बाहुली किंवा पारपटल, दृढपटल यांनी ते वेढलेले आहे. आणि आपल्या डोळ्यामध्ये जर प्रकाश किरणे गेले तर ते नेत्रभिंगा बाहुलीमधून आतमध्ये पास होऊन नेत्रभिंगापासून ते ट्रान्सफर होऊन रक्तवाहिन्या आणि चेता नेत्रचेता यांमध्ये पडून ते आपल्याला समोरची व व वस्तू आपल्याला स्पष्टपणे आपण पाहू शकतो. तर ते डोळासुद्धा एक भिंगाचे कार्य करतो. अशा प्रकारे आज आपण भिंग या प्र अंतर्वक्र आणि बहिर्वक्र भिंग या पाठाबद्दल माहिती घेतलेली आहे. तर या पाठाचे कोणकोणते आपण आता काही प्रश्न पाहूयात. संकलन पाहू. भिंगाचे प्रकार कोणकोणते आहेत व किती आहेत हे आपण वहीमध्ये लिहा. भिंगाचे उपयोग कोणते व त्याचा कुठे वापर केला जातो हे सुद्धा आपण उद्या येताना गृहपाठामध्ये लिहा. त्याच्यानंतर त्याचं भिंगाचे विविध उपयोग लिहून आणा, ते कुठे कुठे वापरले जातात, कशा कशामध्ये वापरले जातात, बरं. आणि स्वाध्याय लिहिताना तुम्हाला अंतर्वक्र भिंग आणि बहिर्वक्र भिंग म्हणजे काय ह्याच्याबद्दल तुम्ही वहीमध्ये लिहून आणा. ठीक आहे.